ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, राळ, जव, राजगिरा, भगर, नागली यांना शुद्ध मराठीत भरड धान्य आणि इंग्लिशमध्ये millets असं म्हणतात. युनायटेड नेशन्सनी 2023, म्हणजे गेलं वर्ष, हे वर्ल्ड millet इयर म्हणून घोषित केलं होतं. आता भारतासाठी हे का इम्पॉर्टंट आहे? कारण की जगभरातल्या टोटल मिलेट्सच्या प्रोडक्शनपैकी 40% उत्पादन हे फक्त भारतात होतं. आज 16,000 कोटी रुपये इंटरनॅशनल ट्रेड आहे मिलेट्सचा आणि पुढच्या 5 वर्षात हा इंटरनॅशनल ट्रेड हा 80,000 कोटीहून जास्त, म्हणजे पाच पटीहून जास्त होणार असे एस्टिमेट्स आहेत. बरं, मिलेट्सला फारशी सुपीक जमीन लागत नाही. मिलेट्सची काही नखरे नसतात, म्हणजे असंच पाणी पाहिजे किंवा अशीच जमीन पाहिजे असंही काही नसतं. आणि भारतातनं आज मिलेट्सचा एक्सपोर्ट ऑलरेडी रशियाला, युएसएला आणि ऑइल प्रोड्युसिंग कंट्रीजना, म्हणजे जीसीसी कंट्रीजना होतोय. इतरही देशांना होऊ शकतो. ही अतिशय उत्तम अपॉर्च्युनिटी इंडियन बिझनेसमनसाठी आहे. आपला आपला रिसर्च करा आणि लाभ घ्या. धन्यवाद.